नमस्कार, येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे अवकाळी पावसासंदर्भातली. अवकाळी पावसामुळे रब्बी मका तसेच कांदा रोपाचे नुकसान, कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत. येवला तालुक्यातील बहुतांशी गावात रात्री आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. येवल्यातील पारेगाव या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी जनार्दन कोराळे यांच्या शेतात लागणीसाठी आलेले कांदा रोप जोरदार पावसामुळे झोडपले गेले आहे. या संदर्भात आढावा घेतला आहे आमचे येवला न्यूजच्या टीमने.
येवला तालुक्यातील पारेगावचा शेतकरी जनार्दन लक्ष्मण कोराळे. अ, मी पारंपरिक अ, जे श- आपला कांदा उत्पादन अ, तालुका आहे त्यातला शेतकरी आणि आमचा दरवर्षी चार ते पाच एकर उन्हाळ कांदा हा लागवडीखाली असतो. आताही विकत बियाणे घेऊन अ, चार ते पाच हजार रुपये किलोचं बियाणे घेऊन टाकलं आणि ते आता लावायला आला असताना रात्री अ, इतका मुसळधार पाऊस झाला, सर्व रोप आडवं पडून गेलं आणि ते आता लावणीयोग्य राहिलेलं नाही आहे. तर आता हे एवढं नुकसान पेलण्याची अ, शेतकऱ्याची तरी अजूक एवढी मनस्थिती नाही आहे, कारण मागचे दोन दोन हप्ते रोपांचे नाश होऊन गेलेले आणि हे अ, विकत घेऊन रोप टाकलं तर याचा सरकारी पातळीवर याचा विचारून याचा पंचनामा झाला पाहिजे आणि अ, जे अ, थोडंफार रोप शिल्लक आहे त्याला तरी सरकारने अ, शेतकऱ्याच्या मनाजोगा भाव द्यावा, अशीच माझी तुमच्याकडून सरकारकडे अपेक्षा आहे.